नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अजून एका सरकारी नोकरीबद्दल माहिती पाहणार आहोत. यामध्ये तुम्ही जर फक्त ग्रॅज्युएट असाल तर तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकता. कोणत्या विभागामध्ये पदे आहेत, किती पदे आहेत, संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक करा. पहा, ही जी भरती होणार आहे ती होणार आहे धर्मादाय संघटना जी असं आहे त्यामध्ये भरती होणार आहे. महाराष्ट्र शासनाची ही संघटना आहे, त्यामध्ये एकूण एकशे शहात्तर पदे सरळ सेवेने भरायची आहेत. मित्रांनो, ही सरळ सेवेने भरायची म्हणजेच या पदांसाठी फक्त एक परीक्षा होणार आहे. म्हणजेच ही एम पी एस सीची जी कक्षा आहे त्याच्या बाहेरची असल्यामुळे यामध्ये फक्त तुम्हाला एकच परीक्षा तुम्हाला पास व्हायचं आहे. एक परीक्षा पास झाल्यानंतर डायरेक्ट तुमचं जॉईनिंग होणार आहे. आता यामध्ये कोणकोणती पदे भरली जाणार आहे ते आपण डिटेलमध्ये पाहूया. तुम्ही तर पाहू शकता, जे पहिलं जे पद आहे अधीक्षक गट ब अराजपत्रित यासाठी नऊ जागा आहेत. त्यानंतर लघुलेखक उच्च श्रेणी यासाठी दोन जागा आणि लघुलेखक निम्न श्रेणी या गट ब अराजपत्रित यासाठी बावीस जागा आणि सगळ्यात जास्त ज्या जागा आहेत त्या निरीक्षक गट क त्रेसष्ट आणि वरिष्ठ लिपिक गट क ऐंशी. आता ही शेवटची जी दोन पदे आहेत त्यामध्ये तुमच्याकडे कोणतीही डिग्री असेल म्हणजे कोणतीही पदवी असेल तर तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकता. अगदी दोन ते तीन आठवड्यामध्ये म्हणजेच फेब्रुवारी एंडपर्यंत या पदांची जाहिरात येईल आणि फॉर्म भरण्यास सुरुवात होईल. तर याबद्दल ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि या व्यतिरिक्त तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता.